मंडळी, एकाच वेळी दोन्ही बाजूची वकिली करणाऱ्या, गमतीनं जिला डबल ढोलकी म्हणतात, अशा गप्पिष्ट आजीची गोष्ट दाखवायला आता आपल्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले आपले भन्नाट हास्य कलाकार.
हा. अरे नाही तात्या, नाही नाही नाही, आल्या वाईच गाठ आल्या म्हणते ती पोर. हा हा, तेवढी काढली की झालं रे. उद्या भेटू की मग पाराव. हो, हो.
अण्णा घ्या इकडे.
हा, ही बघ सावते बघ काय म्हणते. थांब, धर धर, तिच्याशी बोल, थांब.
हं, दे इकडे. हॅलो तात्या, कस काय, बरं आहे ना?
हा.
हा, काय एवढं काय नाही अहो, बारकीशी गाठ आहे.
बारीक आहे म्हणा एवढी.
4 टाका आहे तर बघितलं तर.
हा.
तुम्हाला माहिती आहे की नाही, आजकाल नळाला धडकलं तरी 8 टाका पडते ती. <laughs> 4 टाक्याचं ऑपरेशन कशाचं आहे तेव्हा?
काय तर.
असं नेतेली ना असं बाहेर आणतेली.
हा.
त्याचं काय, माझं शिक्षण कमी आहे हो बॉम्बलाय, नाही तर मी घरच्या घरीच मारला असतो ऑपरेशन. माझं म्हणजे माहिती आहे का नाही तुम्हाला, माझं निराळच गाणं असतंय अहो. <laughs> ती गाडी बी बॉम्बला आत कुठं जाऊन बसली, वरच्यावर असती तो बॉटल काढली असती.
काय लागा सावत्या म्हणतीस तू बी.
काय टेन्शन घेऊ नका, येतोय बघा, येतोय 2 तासात पोचतोय घरी.
हा हा,
त्याला काय दवा.
उद्या डबल घे म्हणा, उद्या पाराव.
ठेवू का मग?
आहे का?
ऑपरेशन होऊ द्या, डबल घेताय.
हा.
<laughs> ठेवू का तात्या? चला चला. हा.
अण्णा अजिबात काळजी करू नका हा का.
हा. हा.
काय किडनीच्या छोटीशी गाठ आहे, तेवढी निघाली ना की तुम्ही एकदम ठणठणीत बघा.
मग
मला कुठं काय होतंय.
मग घरी या, चांगलं चुंगलं करून घालते तुम्हाला.
हा, माझी
हा.
अण्णा काय साधा सुद्धा माणूस आहे, बेते दवा.
मी कशाला भीतोय?
2 ऊस एका वेळेला काडकन मोडणारा माणूस आहे तो.
हातात धरून सांगायचं का?
अंगासे मग
आजी, अहो आजी इकडे या, तुमचं वॉर्ड इकडे, इकडे या, तिकडे कुठे फिरताय?
वा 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 वा.
ओ तुमचा नातेवाईक बघा बाहेर फिरतोय, बघा त्यांना.
आहे का
कोण आहे बघ रे,
यांना सांभाळायचं की पेशंट बघायचं काहीच कळत नाही.
बघ शिवास,
भेटण्याची वेळ संपत आली तरी यांचं चालूच आहे.
बापरे,
कोण आहे बघ जरा,
काय माहिती कोण आहे.
ओ बबी आत्या आहे.
कोण आहे?
हाय का आता
बबे आले होय.
बबी
बबे?
बबे अग
दे बॅग दे.
ए बबे आत्या कशी आहे?
आहे का? बस बस बस. कशी आहेस ग, कशी आहेस?
कसं आली तू काय माहिती उगाच.
पाया पडते.
अगं असू दे, असू दे. बया लय पाय दुखायला लागले बाया, केवढं मोठं हॉस्पिटल आहे रे.
काय ग बबे, कशाला आले का तंगाड्या तोडीत?
हा आता भाऊ जातोय म्हणलं नको काय
आते आते.
कसं बोलतीयस?
बाया, अरे ऑपरेशनला जातोय म्हणलं येऊ नको का भेटा असं बाया बोला तर द्या मला पाण्याचा घटका पित होते, दम लागलाय ना मला.
हा.
आत्या टेन्शन घेऊ नको, एवढं काय नाही, एवढं ऑपरेशन ग.
नाही ना काय
अवघं 4 टाका आहेत, काय नाही ती, असं जाऊन असं बाहेर येतील.
होईल ना
हा.
लय नाही काय.
बाया. ही लीला, लीला मावशी.
कोण आहे? लीला मावशी.
हा
ए लीला मावशी आष्ट्याची.
हा असते मावशी,
काय म्हणते बघ.
आ बोल ग मावशे.
असते.
आ ना हाय का तू इथं? अगं काय आला तुम्ही घाई करिता? हा मी कळवीन तुम्हाला, तवा निघा तुम्ही.
बाया गाड्या काढल्या का तुम्ही? हा गाड्यात बसत का आता मग? हा नाही नाही, हसितोय तो, हसितोय. हा नाही निघू नको बरं का. मी ऐक माझं, ह्याला इथून काढलं ना इथून बाहेर का मग तुम्ही तिथनं निघा. हा मग एका ठिकाणी भेटू आणि मग काय तो कार्यक्रम उरकून टाकू.
कसला कार्यक्रम आहे रे सावत्या?
चल ठेवते फोन, ठेवते.
ए माझा कसला
आत्या काय इडी बिडी आहेस काय?
काय नाही आता ऑपरेशन झालं, माणसं भेटायला येतात ना, मग आपलं गोतावळा काय कमी आहे का?
कसला कार्यक्रम करतेस? गाड्या भरून बोलवले त्या का?
हा
ते आहे
कार्यक्रम आहे?
बरं ते जाऊ दे.
कार्यक्रम आहे.
ऐकतो का दादा?
हा बोल की ग, बबे बोल की.
मी तुला इथं भेटायला यायला निघायला आणि सरपटी बाबा गावात यायला योकच येळ झाला.
हा सुरपटी बाबा
हा ते भेटले मला. त्याला म्हणलं का बा हे बघ कसं आहे, भावाला आता ऍडमिट केलंय, त्याचा असं असं ऑपरेशन आहे बा, असं असं त्याला नेलंय डॉक्टर.
आते ए आते, ते सरपटे बाबा मी ऐकलंय ते सरपटतच चालतात होय?
तिला माहिती नाही, लय मोठी गाथा आहे त्या माणसाची.
नाही माहित आहे तिला. हा सरपटी बाबा दिसला बाबा, बरोबर.
होय का?
बया मी काय गप्पा मारत बसले, बाबांनी तुला प्रसाद दिलाय तेवढा.
बाबांनी प्रसाद दिला होय, सरपटी बाबांनी प्रसाद दिलाय होय.
हा प्रसाद दिलाय एवढा आहे.
दी की दी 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 सरपटी बाबाचा प्रसाद आहे सावत्या. मग काय दिलंय?
असू दे पण काय.
भजी खा.
हा भजी दिलाय होय, भजी दिलाय.
हा हा त्या हातात येईन ते देत्यात, त्याला प्रसाद मानायचा आणि खायचा.
हा
खा खा.
ए ए खा खा, कशाला बॉम्ब नाही खाल्लं?
बाप
बापाला मारितो का रे मर्द्या,
मार मार. अगं असं बाहेर काढत तू. अगं डॉक्टरांनी सांगितलं खायचं नाही ऑपरेशनच्या आधी काय म्हणून.
लाज वाटते का दादा?
अगं भाव आहे मी.
लहान आहे मी तुझ्यापेक्षा, मला मारायला वाटा तू.
अगं पण
मग लगेच खायचं. मी म्हणेन शान खा, खाणार आहे का तू?
तू म्हणली म्हणून कसं करा.
तेच म्हणते मग खायचं का लगेच?
अगं तसं नाही, मला सांग प्रसादाला नाही कसा म्हणू?
तुला कुठं नाही म्हणता येतंय? तुला नाही म्हणताच आलं नाही कधी. बाया तुला एकट्यालाच गाठ झाली पोटात, आम्हाला बरं नाही गाठी होत. हा तर तुला नाही नाही म्हणता आलं ना त्या गाठीला. बाया ती गाठीने विचारलं, बाया मी इथं राव का तर राय म्हणला. हा डॉक्टर म्हणला काढू का तर काढ म्हणला. तुला कुठं नाही म्हणता येतंय?
मग टुकू का मी?
आता तू थुकून गिळ
आव्हान अगं कशाला काढा बाहेर का?
नको, आत्म्याला नाही म्हणू नाही.
कोणाच्या आत्म्याला?
बाय काय सांगता येते का आपल्याला? काय आपल्या हातात असते का?
म्हणजे
हा मग आत्म्याला नाही म्हणू नाही, मग काय करते ते घिरट्या घालत बसतंय. मग मग आता एवढ्याशा भज्यामध्ये याचा जीव अडकला, मग मी काय येणाऱ्या पाहुण्या रावळ्यांना सांभाळायचा का? याचा आत्मा शांत करत बसायचा म्या?
आत्या अरे का मेंदू विडाला काय तुझं? काय बोलतीयस?
मग काय
काय झालं नाही त्यासनी, त्यांचं म्हणजे एकदम शटअप गुड नाईट आहे <laughs> त्यांचं.
नाही नाही
तू काय नाही <laughs>
सावत्या, ए सावत्या, नाही रे, मला वाईस दुखायला लागलंय रे पोटात.
काय नाही होत, काय होत नाही तुला.
वाईस दुखायला लागलंय ग पोटात मला.
मरणार आहे का तू?
मला काय होणार नाही ना ऑपरेशन?
काय होणार नाही तुला?
काय नाही होत, काय नाही होत.
काय होत नसतंय रे. हे बघ कसं असतंय, मुळात ना मरणं आपल्या हातात नाही.
<laughs>
नाही आहे
नाही तेवढं आहे.
आता बोलता बोलता मी मरन, बसल्या बसल्या तू मरशील, उभ्या उभ्या तू गचकशील.
कसं बोलतीयस? अग
बाय होतं इथं पडेलच आहे. काही सांगता येतंय का माणसाचं?
मला.
आते असं नको बोलू ग, तर सकाळपासून डावा डोळा फडफडतोय, अशुभ असतं हे.
मला
नाही नाही, हे गणित यागळं आहे अगं. हे बघ कसं आहे, डावा डोळा फडफडायला लागला ना का मग ते अशुभ नसतंय, आणि उजवा डोळा फडफडला का मग ते शुभ असतंय.
नाही म्हणजे
ते झालं.
बरोबर बोलले का रे मी अण्णा? काय चुकीचं बोलले का मला?
मला कस्तुरी व्हायला लागलं रे सावत्या.
अण्णा
मला कळ आल्या, मला
अरे
काय नाही होत.
संडासाकडं नी, मला संडासाकडं नी, मला कळ आल्या.
हा? अहो काय काय ही पाय सरळ करा, कस तरी दिसतंय ती.
अरे कळ कसं?
हा काय नाही आत्या.
मला नी रे,
अरे काय नाही होत दादा तुला, जवळ मी आहे ना बहीण जिथे तवर काय नाही व्हायचं तुला.
थंड वाजायला लागल्या अंगावर टाक.
काहीतरी कशाला बोलतीयस उगाच?
काय बोलते त्याला धीर द्यायला बोलते. तुम्हाला कळतं का?
काय काय धीर देत नाहीस?
थोबाड आहे का तुम्हाला? हा त्याच्या पुढं थोबाड पाडू नका तुम्ही.
अगं पण तू धीर द्यायला जाते, त्यांचा धीर पाताळ होतोय. सारखं मला तिकडे आत घेऊन जाते ते. माझं इथं मग हालत होती ती, कसं तरी वाटतंय मला सारखं. मग गप बस व्हायचं, कळलं का? गप बस व्हायचं.
सावत्या ए धर की मला, मला चालवणं झालंय रे.
अण्णा नाही
मला घेऊन चल की तिकडे आतमध्ये,
अण्णा
किती नाटकं करायला लागा.
मला घेऊन चल रे.
आत्ता हे तर फोनवर बोलीत बिलीत होता ना, आता लगे हा काय गरज आहे का?
मला कळ
एवढं एवढंच ऑपरेशन आहे, कशाला भेटता ही बोलती म्हणून. भिऊ नका, राहा निवांत, काय टेन्शन घ्यायचं नाही.
गेली.
आपलं कसं आहे, शटअप गुड नाईट, टेन्शन घ्यायचं नाही.
हा गेल्या कळ गेल्या. मग
हा लय मोठा झाला का तू?
हा
हा बापाला डाप, बापाला डाप भरतो, लय मोठा झाला का?
नको बाबे, नको बाबे, बाबे
उठ उठ येत ना,
आहे का
नको,
थोबाड काळं कर.
हा उशी
कोण आहे मित्र आहे तुझा? काय चाललंय? शटाप गुड नाईट काय चाललंय मागा धरणं?
आत्या हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल आहे.
बाप आहे ना तुझा तो? ही भाषा आहे का तुझी बापाशी बोलायची? हा बोलायला लावू नको मला.
बाबे शांत, बाबे बाबे शांत.
आता आला ना तू, जन्माला आला तर ढेकणा एवढा होता, ढेकणा एवढा, ढेकणा एवढा होता तर आई सोडून गेली तुझी तुला.
रडू नको.
तुझ्या बापालाच कंटाळून गेली, पण गेली तुझी सोडून आई.
ही कशाला बोलते मध्ये बबे? हा ही कशाला काढायचंय?
नाही गेली का तुला सोडून?
गेली गेली मग.
नाही गेली का तुला कंटाळून?
हो
या टोणग्याला कळायला नको का? या टोणग्याला
बबे शांत, बबे शांत,
मार
बापाशी कसं बोलितोय?
शांत.
इथं बाप शेवटची घटका मोजितोय, तुला लाज वाटते?
ए बबे
गप
सावत्या,
तू बोंबलू नको बरं. हाय तर नाही जिवंत अजून
मी आलाय काय सासरा तुझा? काय लावतो
हिला गप कर सावत्या, सुनबाईला गप कर सावत्या.
नाही हाय मी ते. अण्णा
मला आता दुखायला लागलंय, मी होते कर काय, मला होतंय कर, मला काय,
नाही काय होत. अहो एवढी एवढी सोप कशाला घाबरवती सात्या तू, कशाला घाबरवती?
मला भ्या वाटायला लागले रे.
मी घाबरवते बाया, मी ह्याची बहीण आणि मी काही काही तशी नाही का रे मी त्याला घाबरवायला?
आहे का आता?
एका माईच्या पोटी जन्म घेतला ना आम्ही दोघांनी. बाया म्या मेले ना मग ह्यो मरण, आणि जेव्हा माझा भाऊ मरण ना तेव्हा पहिला हंबरडा म्या फोडल का तू फोडशील रे मुडद्या?
हा
हंबरड्याचा मान कोणाचा असेल? माझा असेल का तू असेल मुडद्या?
अगं आता ती काय पालखी आहे वय मान असायला?
हळू बोला ना.
पालखी आहे का ती?
मला बोलितो
आणि जर चुकून माकून मेलच तर हिथं जो पहिला असेल तो हंबरडा फोडल ना. तू असेल तर तू फोड, मी असेल तर मी फोडीन.
बाबा कसं बोलितोय बापा,
मला व्हायला लागलंय काय तरी,
काय नाही होत आहे आता तुम्हाला.
लाज वाटते का रे कसं बोलितो बाबा?
अगं आता तू कशाला त्यांच्या पुढे सारखं मारायच्या गोष्टी करतेस? ती बेला लागल्या ते.
मला होतंय.
का बस तू, तू शांत बस आणि रडू नको अजिबात, रडू नको, रडू नको, हं रडू नको, काय नको म्हण, तू शांत बस इथं आता.
मी रडत नाही, मी रडत नाही. माझं म्हणणं काय, काय ऐकूनच घेते.
तुमच्या बी अंगातले मस्ती अण्णा.
मला काय,
काय गरज होती का फोन करून बोलवायची तिला?
मी आपला वाईस बबन्याला सांगितलं होतं रे, ते बबन्याने तिला सांगितलं, मला व्हायला लागलं कस तरी सावत्या.
काय काय नाही काय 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 नाही, काय नाही.
काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही दाद्या, ए दाद्या काय होत नाही.
हा
हो हो
गप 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 गप.
जातोय जातोय मी. हे वावर वाटून घ्या रे, वावर वाटून घ्या नीट.
वावर कुठं वाटायला लागलाय लगेच. अहो एवढंच ऑपरेशन आहे.
बडबड ठेव जरा.
अगं
अगं ए भुरे रडती काय आला? हा मी आलाय का तू सासरा काय आला भकड पसरी ही थोबड काय आला इथं ठेवली तू? ही अशी भ्याव दाखवणारी थोबड मुळे तू इथं नाही ठेवायला पाहिजे. हा माझं काय म्हणणं आहे, आम्ही दणकटे जुनं खोडे, आमचं शरीर रक्त सळसळतंय अजून, काय होत नाही आम्हाला.
काय
नाही होत.
परवा उसात गेलते, कुसान भरलं पायात, मग यांठाण एवढं रक्त आलं सांडलं. आजूचा डॉक्टर म्हणला 4 टाकं पडतील, म्हणलं काय गरज आहे टाक्यांची. ही अशी खंडीभर मुठभर हळद घेतली आणि मारली इथं, थपटली तर चांगलं बरं झालंय. आले का लंगडत मी इथं, होतंय का मला काही? मग मारायच्या गोष्टी करिता तुम्ही, तू तर थोबाड बंद कर मागा धरणं, पार डोकं फिरलंय माझं थोबाड बघून तुझं. हा आणि दादा तू मारणार आहे मला सांग, तू मारणार आहे का?
मला
तू बापूस, अरे तू रियाडका एवढा होता ना, रियाडका एवढा, हा तो तू बापूस ट्रॅक्टरवर न पडला होता, ट्रॅक्टरवर न पडायला आणि मागून वडापने धडक द्यायला एकच घाट पडला.
पडलो होतो.
हा 3 दिवस कोणाला ओळखीत नव्हतं हे. हा तवा मी आला नाही म्हातारा, आता मरणार आहे का? हा ही थोबाड इथं ठिया हाकलोय बाय अशा भ्याव दाखवणाऱ्या थोबाडांना.
नाही.
हा माणूस इथं जायचा टाइम मोजतोय आणि तुम्हाला काय सुचत आहे रे?
कसला
ऑपरेशनला जायचा टाइम मोजतोय तो आणि तुम्ही थोबाड घेऊन बसले तर मरणार आहे तो. हा नातेवाईकांना बोलवायचंय तवा.
होत मला काहीतरी मला
शिकडी
काय नाही होत आहे.
थोबाडा बोल की इथं.
नको. कशाला
थोबाड असं ठेवू नको, त्याला त्रास होतोय.
तू काय व्हायचं डबल डुलकी आहेस का ग? कवा तर आरशा पुढे उभं राहून बोल, आरसा बी तडकल तोंडाव. मग कशाला 100 वेळा मारायच्या गोष्टी करतीस त्यांच्या पुढं?
सांगत्या
घाबरल्या ती तर.
मा मनात काय नाही, मा
गप मनात बिनात काय नाही, तू गप तोंड पण गप बस सांगतो तू.
मला होतंय का काय?
शांत बस, काय बोलायचं नाही अजिबात,
मला इथं
ओ.
शांत बस.
दुखायला लागलंय रे लय, मला होतंयच काहीतरी बघ, आजच होतंय बघ.
अरे ना अहो कुठे आपलं शटा बोलणं लक्षात ठेवा, काय नाही होत आहे.
नाही नाही सांगत्या
मनात काय नाही रे दादा. परवा सरपटी बाबा मला भेटला आणि मला म्हणलं का तू तुझ्या भावाची तिरडी बघशील. म्या बाबाकडे नवस केला, म्या बाबाला म्हणलं बाई आधी माझी तिरडी सजीव, मी स्वागताला उभी राहीन माझ्या भावाच्या. म्या नवस बोलले, म्या मारायला निघणार आहे माझ्या भावाला, कसं बोलत होतो.
मला होतंय होतंय मला काहीतरी होतंय होतंय होतंय.
कशाला तिरड्या सजवती, सगळ्यांच्या कळणं झालं एवढं. अगे एवढंच ऑपरेशन आहे. माझं शिक्षण कमी झालंय, नाही तर घरच्या घरीच हाणणार हो तुम्ही. सांगा काय होतंय?
सावत्या होतंय मला काहीतरी.
अहो कुठं काय होतंय? काय नाही होत, झालं.
फोटो आहे का फोटो?
कशाला
लागन ना दाखवाया नातेवाईक.
तिला म्हणू नको.
नाही, हिला गप कर सावत्या आधी.
कशाला नड काढतेस?
या बबी आल्यापासून हिनं माझ्या बाराव्याचं बेरिंग घेतलेलं आहे. हिला गप कर सावत्या आधी. सुनबाईला गप कर आधी, मला होतंय नाही तर काहीतरी.
अरे अरे तुम्ही ना ऐकतीच नाही माझं. कान बंद करून घेतले का तुम्ही? केस चेक करून घ्या एकदा. अरे फोटो कशाला विचारला मी? म्हणलं नातेवाईकांना दाखवायला लागन का बुवा मा दादा धडधाकटे, याच्यासाठी फोटो पाहिजे.
अगं आत्या मग नीट विचार ना, फोटो आहे का फोटो?
नाही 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 सावत्या, हे सावत्या, सतत नको रे बोलू तिरडीच.
असं वाटतंय तिरडीच्या फोटो ठेवायची. हा अहो तीच
बबे, हे बबे,
आ दादा
अण्णा, अण्णा यम दिसतोय बघा.
यम दिसायला लागलाय का मला? बबे, यम आलाय ग, यम आलाय ग बबे,
तुम्ही मलाच बोलता ना, यम दिसतोय.
नाही काय नाही दादा.
बबे यम आलाय.
हो काय काय होत नाही दादा.
काय नाही, काय नाही हो.
Relax, relax, hello, relax.
अण्णा ना यम दिसतोय अण्णा ना.
रडू नका, रडू नका.
भया ओ नमस्कार.
रिलॅक्स, रिलॅक्स, काही होणार नाही त्यांना. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
100 वर्ष आयुष्य आहे बरं का तुम्हाला. तुमचीच आठवण काढली, तुमचीच आठवण काढली आज.
<laughs> मला बरं बरं, यांना जरा
नाही
मी
बसवा ना, बसवा ना,
आत्या येत.
आहे, मी
बसा बसा आई, बसा
आजी
हे काय होत नाही दादा.
बसा,
बसा तुम्ही शांत.
मला मी
नाही दणकट आहे तू मला,
हा बसा प्लीज.
मला
मी आहे ना तुझी बहीण,
हो, एक हॉस्पिटल
हो आत्या,
मग कायला काळजी करीतो.
आहे, ऐका ना आई, हॉस्पिटल आहे, पेशंट्सना त्रास होईल.
हो आत्या, नाही असं आत्या आमची थोडीशी
हा हा अण्णा,
हा
ऐका ना
काय
कवा
काय 5 मिनिटात.
5 मिनिटात जाणार आहे.
नाही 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 अण्णा, अण्णा
काय घालीन रडलीस तर आता
5 मिनिटात जातोय मी.
शांत बसा, शांत बसा, हॉस्पिटल.
मला मला न्या रे, 5 मिनिटात मला वाचवा रे.
अण्णा अण्णा अण्णा, रिलॅक्स, रिलॅक्स.
हा मला नाही, मला मारायचं नाही रे.
नाही नाही, रिलॅक्स, रिलॅक्स.
काय होत नाही रे दादा.
5 मिनिटात तुम्हाला काही होणार नाही. 5 मिनिटात तुम्हाला ओटीत नेऊ, ऑपरेशन थिएटरमध्ये ॲनेस्थेशिया देऊ, हा, आणि नंतर 20 मिनिटात तुमचं ऑपरेशन होईल. छोटंसं ऑपरेशन आहे, संध्याकाळी डिस्चार्ज मिळेल तुम्हाला. रिलॅक्स, रिलॅक्स. हा, बरं वाटतंय ना आता?
डिस्चार्ज द्या मला. हा मला आहे, मला
हा, टेन्शन नका घेऊ तुम्ही, अजिबात टेन्शन नका घेऊ.
शांत आजोबा.
नर्स, बीपी चेक करा आणि नंतर ओटीत यांना न्या. हा, चला.
हो हो डॉक्टर.
काय
झालं.
झाले.
काय आहे
हे गंगाजल
हे? कशाला?
काय नाही, आता ऑपरेशनच्या दरम्यान काय बरं वाईट झालं तर माझ्या भावाच्या तोंडात हे 3-4 थेंब टाका गंगाजलचे आणि नाकात कापूस बी घाला बाया. माणसाचं काय सांगता येत नाही, मुक्ती मिळत माझ्या भावाला तेवढी.
अण्णा काय अण्णा काय काय नाही,
बाहेर निघा, यांना बाहेर काढा.
अहो मी चांगल्यासाठी सांगते.
काही बडबड करतायत त्या.
अरे बाया, महादेव भडकला मायावर.
मला
अरे निघा बाहेर पटकन,
अहो तुम्ही देव आहे ना, तुमच्याकडे
काय गरज आहे का गंगाजल मारायला आलीस होय त्यांना?
हॉस्पिटल आहे.
सावत्या मला होतोय काहीतरी.
नाही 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 नाही
सावत्या मला होतोय रे.
अण्णा, अण्णा, काही होत नाही.
मी जातोय सावत्या.
अरे छोटंसं ऑपरेशन आहे.
काय झालं?
चला चला, नाही नाही, या त्यांना.
मला नाही उठवना झालंय, मला मला उठवना झालंय.
अहो काही नाही होत
मला धर,
अरे एवढं काय?
तुम्हाला.
अरे उठा ना उभं.
मला
काय करताय तुम्ही?
कशाच नावानं नाटकं लावली ती मागासपासून?
नाही नाही,
मला धर रे.
सांगितलं एवढं एवढं ऑपरेशन आहे, चला
असं नका, धक्का नका देऊ. ऐका, वडील
नाही
अहो ना भनी भावंडाची नाटके आहे ती एक
आहेत, वडील.
मला उठवना झालंय रे.
नंबरची ती.
नाही अण्णा, रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. चला चला, ऑपरेशन छोटंसं आहे.
चांगल्यापणानं सांगतोय मनापासून तर.
भ्या वाटलं रे मला.
शांत बसा, शांत बसा.
सॉरी डॉक्टर, सॉरी.
चला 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 चला. नर्स, अरे अरे काय करताय तुम्ही?
मला कस तरी होतंय, माझं काहीतरी.
तुम्ही निघा बाहेर,
तुझ्या तर आईचं तुझ्या गबत
निघा बाहेर.
आधी तुम्ही किती त्रास देताय त्यांना.
क्या बात है, धमाकेदार परफॉर्मन्स, मस्त. प्रसाद दा.
अप्रतिम, फार मजा आली. बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये असा एक नियम असतो, म्हणजे अशी पाटी लावलेली असते की नातेवाईकांना भेटण्यास सक्त मनाई. त्याचं कारण बहुतेक हे असावं. म्हणजे जे धडधाकट पेशंट असतात त्यांना सुद्धा खचवण्याचं काम नातेवाईक करत असतात आणि तो थ्रेड इतका परफेक्ट उचललास तू नमा, क्या बात आहे, फॅन्टॅस्टिक, अप्रतिम, विलक्षण मजा आली, मस्त फुलवलात विषय, बहारदार.
सई.
सुपर परफॉर्मन्स होता. मला एक गोष्ट खूप आवडते की आपण इकडे तिकडे बघत असलेले कधी कधी किस्से, इन्सिडन्सेस आम्हाला इथे दिसतात आणि तुम्ही ते इतकं रिअलिस्टिकली करता, इतकं तुम्ही त्या त्या मोमेंटला जगता की ते जिवंत होतं सगळं. तसं हे जिवंत परफॉर्मन्स होता. पीपी अमेझिंग बेरिंग होतं. म्हणजे तू जेव्हा म्हणा वावरं वाटून घ्यायला मी संपले होते. त्याचा टायमिंग आणि त्याची डायलॉग डिलिव्हरी अफाट होती. नमा कडक. आणि अजून एक गोष्ट सांगायची अशी की ह्या स्किटच्यामुळे आम्हाला तुम्ही सांगितलं की आजारपणात काय करू नये. आजारपणात जर तुम्ही मानसिकरित्या कणखर असाल तर तुम्ही लवकर बरे होता. त्यामुळे समस्त ऑडियन्स जो हा परफॉर्मन्स बघत असतील त्यांना मला हेच सांगायचं की इथून खमकं असणं कुठल्याही परिस्थितीला सामोरं जायसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ही शिकवण तुम्ही या निमित्ताने दिली त्याबद्दल thank you. मस्त झाला परफॉर्मन्स.